नमस्कार मित्रांनो, न्यू एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर आपल्याला इंग्रजी शिकायची आहे ना, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर आपण पार्ट 1 पासून Spoken English ची सुरुवात करणार आहोत. तर आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसाल तर आपण सबस्क्राईब करा, आपल्याला डायरेक्ट नोटिफिकेशन मिळेल. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Noun, Pronoun आणि Verbचा प्रभावीपणे वापर कसा करावा. हा संपूर्ण व्हिडिओ पहा आणि सराव करा. Spoken English Part 1 हा पहिला व्हिडिओ आहे. तर आपण सुरुवात करूया. काळजीपूर्वक आपण या व्हिडिओला बघावं. बघा, या ठिकाणी इंग्रजी बोलणे ही आपली स्वतःची इच्छा आहे. त्याचप्रमाणे काय आणि कसे बोलायचे ते सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, स्वतः ठरवायचं आहे. आता प्रत्यक्ष कथन, डायरेक्ट स्पीच, याला आपण काय म्हणणार, डायरेक्ट स्पीच, प्रत्यक्ष कथन. आणि हे अप्रत्यक्ष कथन म्हणजे इनडायरेक्ट स्पीच. प्रत्यक्ष कथन आहे डायरेक्ट स्पीच. तर इनडायरेक्ट स्पीच पेक्षा जास्त सोपे काय असते, हे डायरेक्ट स्पीच असते. आता त्याचप्रमाणे कर्तरी प्रयोग, हे ऍक्टिव्ह व्हॉइस त्याला म्हणू आपण, आणि हे कर्मणी प्रयोग पॅसिव्ह व्हॉइस हे पेक्षा कितीतरी पटीने सोपे असते ऍक्टिव्ह व्हॉइस. बघा, या ठिकाणी डायरेक्ट स्पीच आणि ऍक्टिव्ह व्हॉइस हे दोन्हीही अगदी प्रभावीपणे आपल्याला इंग्रजी शिकण्यासाठी मदत करणार आहेत. तर काही खालील वाक्य बघू आपण. बघा, Mom said what is your name. आता हे जे सेंटेन्सेस आहे हे सेंटेन्सेस डायरेक्ट स्पीच मधला आहे. आता इनडायरेक्ट स्पीच मधला आपण सेंटेन्सेस बघूया. Mom asked what his name was, हे आहे इनडायरेक्ट स्पीच. दोन्ही सेंटेन्सेस मधील तुम्हाला फरक जाणवला असेल. बघा, या ठिकाणी तिसरा वाक्य आहे I write a letter, हे ऍक्टिव्ह व्हॉइस आहे, आपण याला म्हणू ऍक्टिव्ह व्हॉइस. आणि a letter is written by me हे आहे पॅसिव्ह व्हॉइस. आता वरील वाक्यावरून तुमच्या लक्षात येईल की साध्या गोष्टी शिकायला ह्या सोप्या असतात, म्हणून इंग्रजी ज्यांना शिकायची आहे ना त्यांनी सोप्यातून सुरुवात करायला हवी, हो की नाही? तर लक्षात ठेवा मित्रांनो, बोलायला व लिहायला नेहमी ऍक्टिव्ह व्हॉइस आणि डायरेक्ट स्पीचचाच वापर करावा, ते अधिक सोपं आणि प्रभावी वाटतं. जास्त किचकट मध्ये न जाता आपण सोप्याकडे जाऊया आणि तिथून आपण इंग्रजी शिकूया. तर मोजक्या शब्दात मुद्देसूद बोलले की जास्त प्रभाव पडतो आणि त्यामुळे कमी शब्दाच्या वाक्याचा सराव जर आपण अधिक केला तर इंग्रजी शिकण्यासाठी आपल्याला अधिक मदत होऊ शकते. उदाहरणार्थ बघा, या ठिकाणी एक्झाम्पल म्हणून I am learning in 10th standard. आता हे लांब व वर्णनात्मक वाक्य आहे, हे लॉंग आहे. आता दुसरं वाक्य बघू. आता हीच माहिती I am in 10th standard अशी दिली की जास्त प्रभावी वाटते. हे जे सेंटेन्सेस आहे हे सेंटेन्सेस लांब आहे आणि हे शॉर्ट मधलं आहे. दुसरं वाक्य बघा, माय नेम is Anand. आता हे म्हणण्याऐवजी आपण जर शॉर्टमध्ये I am Anand हे अधिक प्रभावी ठरते. आता ह्याच प्रकारची प्रभावी इंग्रजी शिका म्हणजे फ्लुएन्सी प्राप्त होईल, म्हणजे आपला जो प्रभावपणा आहे तो प्राप्त होईल. अन्यथा कितीही इंग्रजी शिकली तुम्ही तर फ्लुएन्सी प्राप्त होणार नाही. आणि म्हणून जर कॅपिटल लेटर तुम्हाला लिहिण्याबद्दल पूर्ण विश्वास नसेल तर काय करायचं, स्मॉल लेटरचा अधिक वापर करायचा. आता काही व्याख्या बघूया आपण. यामध्ये बघा, नामे, त्याला आपण इंग्रजीमध्ये Noun म्हणतो आणि हे नाव असतात, अगदी कशाचेही नाव असू शकतात, म्हणजे Himalaya, ship, Anand, Priya, India, chair, window, door, म्हणजे हे अनेक नावे असू शकतात. आता सर्वनामे बघू आपण. आता सर्वनामाला आपण इंग्रजीत म्हणतो Pronoun. हे नावाच्या ऐवजी वापरतात. बघा, आपण अगोदर बघितलं Noun, सर्वनामे म्हणजे Pronoun. आता हे नावाच्या ऐवजी वापरतात, जसे राजू. आता हे राजू म्हणायच्या ऐवजी जर आपण तो म्हणून किंवा सीताऐवजी ती म्हणून, यालाच आपण काय म्हणणार आहोत, सर्वनाम. या नावाच्या ऐवजी आपण हे जे वापरलेले शब्द आहे तो आणि ती, याला आपण काय म्हणणार, सर्वनाम म्हणजेच Pronoun. उदाहरणार्थ बघा, I, we, you, he, she, it, they इत्यादी. आता तिसरं आहे क्रियापद. क्रियापदाला आपण म्हणतोय Verb. क्रियापद कशाला म्हणतो आपण, तर हे क्रिया दर्शवितात. जसे प्ले म्हणजे खेळण्याची क्रिया आहे. या ठिकाणी गो, गो म्हणजे जाण्याची क्रिया आहे. सिट म्हणजे बसा, ईट म्हणजे खाणे. अनेक क्रिया असू शकतात. तर लक्षात ठेवा, am, is, are, was, were, shall, will, have, has, had, can, could, may, might, must, should, would ह्या इत्यादींना सहाय्यकारी क्रियापदे म्हणतात. क्रियापदे आणि सहाय्यकारी क्रियापदे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.